आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले विधिमंडळातले माझे माजी सदस्य रमेश भाऊ कोरगावकर, काँग्रेस पक्षाचे एक लढवय्ये अशा प्रकारचे आमचे सहकारी माजी आमदार चरणजीत सिंग सप्रा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या पक्षाचे मुंबईचे अध्यक्षा राखीताई जाधव, आमचे मित्र संजय पाटील खासदार, त्यांच्या सुकन्या कुमारी राजोलताई संजय पाटील, त्याचबरोबर सुहास सूर्यवंशी, अमित सुरेश पाटील, कृष्णा शेलार, भरतभाई धनानी, अजय संगिरी, सिराज अहमद, अजिंक्य भोसले, गरुड साहेब, नवले साहेब, विलास शेडगे, सदानंद मोरे, हरी झवेरी, त्याचबरोबर आमचे मित्र विजय गवई, सर्व उपस्थित मान्यवर, सत्कार मूर्ती, उपस्थित बंधू भगिनी, माझ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. विशेषतः संगीताताईंचं पण मनापासून आभार व्यक्त करतो की मुंबईतला पहिला सत्कार माझा मुलुंडमध्ये होतोय. मुलुंडचा माझा नातं पण सांगतो. समोर विलास शेडगे बसले, गरुड साहेब, नवले साहेब वगैरे सगळे बसलेले आहे. मी माथाडी चळवळीतला कार्यकर्ता आणि मी माथाडी बोर्डामध्ये काम करत असताना आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला म्हाडातर्फे घरं दिली. आणि आता चार बिल्डिंग, तीन ना, तीन बिल्डिंग मंगलदीप कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची ती या मुलुंडच्या मिठागरमध्ये आहे. त्यामध्ये माझं सुद्धा एक घर होतं. मी पहिला शिवसेनेमध्ये होतो आणि विद्यार्थी संघटनेचं काम करत असताना हे संजय गाडी, प्रवीण दरेकर वगैरे यातून सप्रा साहेबांची त्यावेळची आमची ओळख, नरेंद्र राणे, ते काँग्रेसमध्ये होते आणि मी शिवसेनेत होतो. तेवढा पहिली शिवसेनेचा भारतीय विद्यार्थी सेनेचा झेंडा मी त्यावेळेला फडकवला होता. पण ते करत असताना एक आंदोलन झालं मोठं आणि त्या आंदोलनामध्ये मला पोलीस शोधत होते आणि त्यावेळेला मी कुठं आश्रय घेतला असेल तर तो मिठागर रोडमध्ये घेतला होता. त्यामुळे मिठागर रोडचा आणि माझ्या ह्या लोकांचा असलेला ऋणानुबंध, सदानंदजी मोरे आहेत, फार उत्कृष्ट कबड्डीपटू, माझगाव डॉकला होते आणि त्या ठिकाणच्या असलेल्या डोंगरी विभागामध्ये ते राहायचे. फार मोठा, माझा जन्म मुंबईला झाला. विजय आमचा आहे.
आणि ह्या मुंबईच्या शहरामध्ये जन्म झाल्यानंतर सर्वांशी फार जुनं नातं आहे. म्हणजे सुरेश पाटलांचं पण माझं फार जुनं नातं, नंदू वैती त्यांच्याबरोबर पण नातं होतं. एक मित्रत्वाचं नातं जपत असताना मुलुंडचा माझा जुना संबंध आहे. त्यामुळे राखीताईंनी ज्यावेळेला आम्हाला अध्यक्षपद घेतल्यानंतर मी महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो आणि पहिला निर्णय घेतला की मुंबईला ज्यावेळेला असेल तेव्हा मी संध्याकाळी आपण आपल्या असलेल्या कार्यकर्त्यांच्या विभागामध्ये बैठक घ्यायची. आणि राखीताईंनी सांगितल्यानंतर मला वाटतं मागच्या वेळेला मी तारीख दिली होती, परंतु काही कारणास्तव आम्ही सांगितलं की नियोजनबद्ध काम करून जाऊया. आणि आज तो बैठकीचा कार्यक्रम पहिला आमच्या संगीताताईंच्या वार्डामध्ये घेण्याचा योग मला आला. मी एवढंच सांगेन, सत्कार हा प्रेरणा देणारा असतो, तो उमेद आणि जिद्द वाढवणारा असतो. आपल्या सत्कारातून मी एवढंच सांगेल की उद्याच्या महाराष्ट्राचा इतिहास घडवण्याची जबाबदारी ही आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर दिली. अनेक दिग्गज मान्यवर नेते आमच्या पक्षात असताना सुद्धा संघर्षाच्या काळामध्ये एक चळवळीच्या कार्यकर्त्याला दिलेली जबाबदारी ही महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या, यशवंतराव चव्हाणांच्या, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार जिवंत ठेवण्यासाठी आजचा सत्कार येणाऱ्या काळामध्ये मला स्फूर्ती देईन, लढण्याची जिद्द देईन. एक दिवस असा येईल, एक दिवस असा येईल की महाराष्ट्रामध्ये परत एकदा महाराष्ट्राला अभिप्रेत अशा प्रकारचं राज्य आणण्याचा प्रयत्न करेल आणि ते व्हावं एवढाच अपेक्षा, इच्छा व्यक्त करतो. मोरे साहेब आहेत तिथे, मराठी भाषेच्या बद्दल आहे, त्यांनी केलेलं कार्य असेल. गुजराती आमचे व्यापारी होते, त्यांनी समाजासाठी वेगळ्या असलेल्या लोकांसाठी अन्नदान छत्र सुरू केलेलं असेल. एवढंच नव्हे तर जुन्नरची आमची मंडळी आहे, अनेक लोक आहेत. फुटबॉल खेळणारा आमचा तरुण आहे, त्याचा सन्मान संगीताताईने घेतला. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांचा आपण सत्कार केलेला आहे. विद्यार्थ्यांचा आपण सन्मान करणार आहे. पहिला विषय असा मी बघितला की मराठीमध्ये ज्याला जास्त मार्क मिळाला त्याचा सन्मान आपण व्यासपीठावर घेतोय. आणि त्यामुळे मराठी भाषा का इतर भाषावाद हा आमच्या महाराष्ट्रात कधीच नव्हता.
कधीच नव्हता. महानगरपालिका आली की हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं. या महाराष्ट्राकडे आम्ही स्वाभिमानाने बघतो. आमचा आदर्श इतर राज्य घ्यायची, त्याच राज्यामध्ये आज आमच्या मुलांना काय शिकावं याच्या संदर्भातला वाद होतोय आणि हा वाद शेवटी भाषेवर जातो. मला आज सभेमध्ये काय पाहायला मिळालं, मराठी असलेल्यांचा पण सन्मान झाला, हिंदी भाषिकांचा पण सन्मान झाला, गुजराती भाषिकांचा सन्मान झाला. हेच आमचं एकतेचं प्रतीक आहे. पण आज दुर्दैवाने या एकतेला विभाजन करण्याचा प्रयत्न ज्यावेळेला होतो तोच खरा धोका आमच्या पुढच्या लोकशाहीला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगणार आहे. संगीताताईंनी सांगितलं, मागच्या वेळेला एबी फॉर्म त्यांच्या ताब्यात होता, पण तो अचानक त्यांना थांबावं लागलं. ताई, ज्यांनी तुम्हाला थांबवावं लागलं त्यांचा तुम्ही धन्यवाद माना. का माना? मी निवडणूक लढवली, ह्यांनी लढवली, तुम्ही लढवली. संजय भाऊंच्या वेळेला काय ईव्हीएम मशीनचा घोटाळा झाला नव्हता? अशा वेळेला घोटाळा झाला की लोकसभेच्या निवडणुकीला जो इतिहास झाला त्यानंतर महाराष्ट्र आपल्या ताब्यातून गेला तर देशाचं राजकारण बदलन या भीतीपोटी जे काय मताची चोरी आणि ईव्हीएमचा घोटाळा झाला, तुम्ही किती लोकप्रिय असता तरी 50-60 हजारच्या खाली गेला नसता. एवढं तंतोतंत मॅनेज करण्याची प्रवृत्ती या ठिकाणी झाली, त्यामुळे तुमचं सगळं वाचलेलं आहे. आता लोकांच्या ह्याच्यातून एक चांगल्या प्रकारचा लोकप्रतिनिधी कसा असावा याच्या बाबतीमधला निर्णय येणाऱ्या काळामध्ये घेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. मी चांगला लोकप्रतिनिधी एवढ्यासाठी म्हणालो की सध्याच्या राजकारणामध्ये व्यक्तीपेक्षा आता भूमिका मांडण्याची प्रवृत्ती वाढलेली आहे. आम्ही राजकारण केलं आणि हे राजकारण करत असताना समाजाच्यासाठी करणारा लोकप्रतिनिधी महत्वाचा असतो, अडीअडचणीला धावणारा लोकप्रतिनिधी महत्वाचा असतो. गेल्या 4 दिवसापासून पाऊस पडतोय. ज्यावेळेला शिवसेनेची सत्ता होती त्यावेळेला सर्व जबाबदारी शिवसेनेच्यावर टाकली जायची. गेले 5 वर्ष यांनी निवडणुका घेतल्या नाही. 5 ते 6 वर्षामध्ये निवडणुका न घेता प्रशासनाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेचे कोट्यावधी रुपयाची डिपॉझिट या ठिकाणी वापरले, ठेवी वापरल्या, परंतु आजही मुंबई तुंबली. त्याच्याबद्दल जे बोलणारे होते त्याच्याबद्दल एक शब्द बोलत नाही.
भरतभाई, मुलुंडमध्ये असलेल्या ह्या सर्व गोष्टीच्या मी माहिती घेतली. साही नगरसेवक भाजपचे आहे. मला आज प्रश्न त्यांना विचारायचा आहे, तुमच्यात हिंमत होती तर निवडणुका त्याच वेळेला घ्यायच्या होत्या. तुमच्यात हिंमत होती तर लोकशाहीच्या माध्यमातून समोर जाण्याचं धाडस दाखवायचं होतं. जनतेने ठरवलं असता आमचा नगरसेवक कोण असावा. पण 7 वर्ष या मुंबई नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुका लांब ठेवल्या. एका मुंबईचा असेल अर्थसंकल्प अख्ख्या महाराष्ट्र राज्याचा आहे. राखीताई मला मगाशी येताना बोलल्या, एक हट्ट धरायचा आणि सरळ जाणारा असलेला रस्ता तो वळून एका उद्योगपती आणि बिल्डरसाठी वळवण्याचा प्रयत्न होतो. आम्ही त्याला काय बोलत नाही. तुमचे आमच्या माधून जीएसटी कापली जाते. किती टक्के जीएसटी वाटते? 18% वरती. तुम्ही 18% लावली जाते, पण घर खरेदी करताना जर तुम्ही बघितलं तर स्टील आणि सिमेंटच्या खरेदीपासून जीएसटी लागत लागत खरेदी करेपर्यंत 18% वेगळे जातात. आणि आता परत तुम्हाला मेट्रोचा कर पण लावला जातो. सरकार तुम्हाला मेट्रोची सेवा किंवा ह्या सेवा देते ते उपकार करत नाही, तुमच्या पैशातूनच देते. मला एक सांगा, देशाच्या पंतप्रधानांनी 15 ऑगस्टमध्ये लाल किल्ल्यावरून भाषण केलं. त्यांनी काय सांगितलं? येणाऱ्या काळामध्ये आम्ही जीएसटी कमी करणार आहोत. माझा सरळ आरोप आहे की 1.5 लाख कोटी जीएसटी वसूल होईल अशी अपेक्षा होणाऱ्या देशाला 2.5 लाखाच्या कोटीच्या वरती वसुली झाली. पैसे सामान्य जनतेच्या, माझ्या मायमाऊलीच्या खिशातून घेतले गेले. माझ्या विद्यार्थ्यांचं शिक्षण आज जर बघितलं तर मराठी शाळा, महानगरपालिकेच्या शाळा ज्याचा उल्लेख केला आहे त्या साबळेंचा, अशा शाळा बंद होत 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 आता खाजगी शाळेला महत्व आलं. मला आठवतं की केळकर कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं म्हणजे एवढं सोपं नाही, मेरिट आहे. पण असे अनेक खाजगी विद्यालय आणि महाविद्यालय निघाली, तिथे मुलाचं ऍडमिशन तिथल्या असलेल्या कॉलेजच्या नावावर दिलं जातं, त्याचं वजन त्या ठिकाणी द्यावं लागतं. आमची मुलं शिकतील आणि मुलं शिकल्यानंतर त्यांच्या नोकऱ्यांचं काय? निवडणुका फक्त महानगरपालिकेच्या होत नाही, निवडणुका सर्व विचारातून होतात. आणि हल्ली सरकार अजिबात कसला विचार करत नाही. सामान्य माणसाचा तो विश्वास सुटलेलाच आहे.
अडचणी आल्या की लगेच त्या ठिकाणी पर्याय काढण्याचा प्रयत्न होतो. ज्या जुलैला मिठी नदीला पूर आल्यानंतर जो अपघात झाला त्याची पूर्तता, त्याची दक्षता घेण्याचा प्रयत्न सरकारने केला नाही. आज 4 दिवस मुंबई बुडले तरी त्याच्या संदर्भामध्ये सरकार तडजोड करण्याची, उपाय करण्याचा प्रयत्न करत नाही. फक्त आम्ही नुकसान भरपाई देऊ सांगतात. माझ्या या सर्व जनतेला मी विनंती करणार आहे, त्यांना गर्व झालेला आहे, गर्व एवढाच झालेला आहे, काही केलं नाही तरी जनता आपल्या मुठीत आहे. मग कधी लाडकी बहीण योजनेतून योजना राबवायच्या, मताचा आमिष दाखवायचं, कधी कधी मग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या धर्मवादामध्ये या समाजामध्ये धुई पडून आपण सत्ता मिळवायची, अशा प्रकारचं काम गेल्या 15 वर्षामध्ये केंद्रात आणि राज्यात चालू आहे. आम्हाला हा इतिहास जर बदलायचा असेल, आम्हाला जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राचा स्वाभिमान दुखून जर कोणी राज्य करण्याचं स्वप्न पाहत असेल, त्याला बाजूला करायचं असेल, मी प्रत्येकाला विनंती करेल, इतिहास घडवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि ही ताकद जर उपयोगात आणायची असेल तर संगीताताई सारख्या आणि या व्यासपीठावरच्या अनेक कार्यकर्त्यांना तुम्हाला संधी देणं गरजेचं आहे. मी पहिली सभा घेतलेली आहे, मी फार छोटा कार्यकर्ता आहे, पण ताई तुम्हाला एवढंच सांगेल, माझ्याकडून तुम्हाला जेवढी मदत घेऊन वाढवून तुम्हाला मतदान देण्याचा प्रयत्न करतात तर शशिकांत शिंदे पहिला असेल एवढा शब्द तुम्हाला देतो. आमची माणसं आहेत त्यांना प्रेमाने तर सांगू, पण त्या त्यावेळची परिस्थिती बघू. काही लोक 6 नगरसेवक असेच निवडून आले नाही तो. तुम्ही विचार करा, आमची विभागणी होती आणि ती लोक फायदा घेत आहेत, आपली विभागणी होऊन ती लोक फायदा घेत आहेत. आपली विभागणी करून देऊ नका. महाराष्ट्र आणि मुंबई कोणाची हे एकदा दाखवून देऊ. हाच येणाऱ्या काळामधला लढा आपल्याला उभा करावा लागणार आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे, एक आमची भगिनी, मला अभिमान आहे, म्हणजे पक्ष फोडण्याचा नवीन फंडा या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला. अजूनही त्यांची भूक संपलेली नाही. रोज बघितलं तर कोणाचा ना कोणाचा प्रवेश आहे, कुठल्या ना कुठल्या पक्षात आहेच. पण गेलेल्यांचं मी अभिनंदन करेन, गेले म्हणून नवीन कार्यकर्त्याला संधी मिळते. आणि आमच्या पवार साहेबांनी सांगितलं, मला खरोखर अभिनंदन करतो. रेखा आमच्या राखीताई आहेत, त्याचबरोबर आमच्या संगीताताई आहेत.
ही लोक प्रामाणिक का राहिली? सत्तेमध्ये जर प्रवाहात जायचं म्हटलं असतं तर सहज संधी मिळाली असती, पण प्रवाहाच्या बाजूला राहून साहेबांच्यावर निष्ठावंत म्हणून राहिली, ही त्यांची पुंजी आहे. आणि ह्या पुंजीवर तुम्हाला विनंती करणार आहे, इतिहास घडवावा. काही लोक मतचोरी करतात, काही लोक मशीन ऑपरेट करतात, काही लोक पैशाने माणसं विकत घेतात, पक्ष फोडतात. इतिहास घडवायचा असेल तर सामान्य माणूस हा इतिहास घडवतो. हा इतिहास या वार्डातून करण्याचा प्रयत्न आपण करा. एक चांगल्या कार्यकर्त्या जे आपली ताकद तुमच्या ताकदीवर असताना ज्यांनी पक्ष सोडला नाही, जे प्रामाणिकपणाने राहिल्या आणि आजही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी काम करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेत आहेत. सपराजी, मी ज्यावेळेला मी अध्यक्ष झालो, मी पहिल्या सूचना काय केल्यात माहिती आहे? मी आज राखीताईंना पण सांगतो, आमची वाटच बघू नका. तुम्ही मुंबई स्तरावर तिन्ही आघाडीच्या लोकांनी एकत्र बसून निर्णय घ्यायला सुरुवात करा. आम्ही कधी निर्णय घेतो? शेवटच्या क्षणाला. त्याचा फटका आपल्याला निवडणुकीला बसतो. अगोदरच यांची निवडणूक जाहीर झाली असती, अगोदरच तुमची निवडणूक जाहीर झाली असती, 10-20 हजार मतं वाढली असती. आपलं मतही हा निर्णय तुम्ही घ्या आणि तो निर्णय घेत असताना मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी टिकली पाहिजे हा प्रयत्न राज्याचा अध्यक्ष म्हणून मी 100% करेन. परंतु चांगले उमेदवार येताना महाविकास आघाडीतल्या सर्वांनी ठरवलं पाहिजे हा उमेदवार इथून निवडूनच आणायचा, मग वरती काय हो न हो, मग अशा प्रकारचा निर्णय घेऊन इतिहास करण्याचा प्रयत्न केला तर चांगले नगरसेवक येते. आणि काही लोकांचा डाव एवढाच आहे, मुंबई त्यांना ताब्यात पाहिजे आणि मुंबई ताब्यात एवढ्यासाठी पाहिजे, या मुंबईमध्ये सोनं आहे आणि सोन्यासारखी माणसं आहेत. ही मुंबई ताब्यात जर घेतली तर आता मला वाटतं इथं धारावी पण मला वाटतं स्थलांतरित करण्याचा विषय होतोय, बाजूलाच आहे. अजून कुठं जमीन शिल्लक आहे तिथं अगोदर लक्ष ठेवा. राहिलेली जमीन पण तिकडं ती धारावीकरांना देतील. म्हणजे धारावीकरांचा आमचा विरोध नाही, आमचा विरोध आहे त्या लोकांना दाबून त्या लोकांच्या विरोधात जाऊन आमच्या वर्षातही आंदोलन करतायत, त्यांना विश्वासात न घेता एखादा योजना लागू करायची आणि एका उद्योगपतीच्या मागे संपूर्ण शक्ती या देशाची लावून द्यायची, अशा प्रकारचा प्रयत्न होतो. आम्ही नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करतो.
छत्रपती नेहमी लढले, म्हणजे न लढणारे राज्यकर्ते झाले हे दुर्दैव आहे. आता लढणाऱ्यांचं राज्य यावं यासाठी आपण एकत्र येऊया. मी मनापासून सांगतो की आज संधी आहे, आजची सुरुवात आहे. या सुरुवातीतून मुलुंडच्या आमच्या ह्या प्रभागामध्ये असलेले सगळे नगरसेवक महाविकास आघाडीचेच निवडून आणायचे यासाठी आजपासून प्रयत्न करूया, एवढीच विनंती करतो. मी महिलांना विनंती करणार आहे. एक महिला भगिनी उभी राहिलेली आहे. महिलांची ताकद काय आम्ही लोकसभेच्या नंतर विधानसभेला बघितलेली आहे. तुमची ताकद एवढी एकजुटीने ठेवा, एवढी एकजुटीने ठेवा की आम्हाला 50% आरक्षणामध्ये महिलांनाच जास्त संधी दिली पाहिजे, हा विचार प्रत्येक पक्षाला आला पाहिजे. अशा प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करा. संगीताताईंच्या असलेल्या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि मी परत सांगतो, काही लोक सांगतायत परंतु मी प्रामाणिकपणाने सांगतो, चांगल्या कार्यकर्त्याला निवडून आणण्यासाठी सर्व ताकद देण्याची जबाबदारी प्रांताचा अध्यक्ष म्हणून माझी असेल, हा विश्वास देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.